बजेटमध्ये देखील मी त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्याबद्दल बोललेलो आहे. आपण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. ॲग्रिकल्चर कृषी क्षेत्रामध्ये देखील त्या रस्त्याने गेल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याशिवाय माझ्या शेतकऱ्याची पाण्याची बचत होऊ शकत नाही, खताची बचत होऊ शकत नाही, उत्पादन वाढ होऊ शकत नाही आणि जमिनीचा पोत पण चांगला राहू शकत नाही. हे असे अनेक कंगोरे त्याला आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही महत्त्व देतोय. त्याच्याकरता लवकर काही कॉन्फरन्स घेता येईल का, काही बाबतीमध्ये त्याचं संशोधन मोठ्या प्रमाणावर झालं आहे, मोठ्या मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्या रस्त्यांनी कसं आमचा कापूस, सोयाबीन, ऊस, केळी, वेगवेगळ्या फळबागा, धान अशी वेगवेगळी पिकं घेणारा, इव्हन कांदा असा पिकं घेणारा आपला महाराष्ट्रातला शेतकरी आहे, त्याला कशी मदत होईल आणि त्याच्यातून हे जे आपल्याला ऐकावं लागतं, वाचायला मिळतं की बाबा शेतकऱ्यांनी इथं नाउमेद होऊन आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्येपासून त्याला परावृत्त करणं आणि त्याचं शेतीवाडी, त्याचं कुटुंब व्यवस्थितपणे चालेल आणि त्याच्या मुलाबाळांचं लग्नकार्य आणि शिक्षण व्यवस्थितपणे होईल, अशा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं भागवल्या जाऊ शकतात. आणि त्यामुळं जगाने पण हे तंत्रज्ञान एक्सेप्ट केलेलं आहे. हे फक्त मी उदाहरणाखातर शेतीचं सांगितलं, पण ते सगळ्या क्षेत्रात आहे. 30-35 कोटी रुपये त्या जिल्ह्याला टाकावे लागतात. तर आम्ही पहिलं गडचिरोलीला सुरू केलं आहे, चंद्रपूरला सुरू केलं आहे, परवा मी रत्नागिरीला भूमिपूजन केलं आहे. आता शिरसाटांशी पण बोलणार आहे, अधिकाऱ्यांना पण सांगणार आहे. साधारण कमीत कमी एकर ते 2 एकर जागा लागते आणि मी सांगितलं साधारण 195 कोटी रुपयाची त्याच्यात गुंतवणूक केली आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं, मशीन्स वगैरे. तर आता आर्ट्स, सायन्स, कॉमर्ससारखं शिक्षण घेऊन आमच्या मुलामुलींना तो नोकऱ्या पाहिजे तेवढ्या उपलब्ध होत नाही, म्हणून कौशल्य विकास हा जो कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे कुठल्या कोर्सेसचं ट्रेनिंग देण्याची गरज आहे ते टाटाच्या बरोबर टायअप करून आम्ही आपल्या ह्या छत्रपती संभाजीनगरमधल्या पण मुलामुलींना देण्याचा आमचा मानस आहे, कारण इथं पण इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. बाकीचं जे काही मूलभूत गरजा आहेत म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत त्याला आम्ही प्राधान्य देतो आहे. त्याच्यामध्ये मग रस्ते आणि बाकीच्या सगळ्या सुविधा हेही काम आमचं चाललं.
दादा, कुणाल कामरा यांनी स्टँडअप कामडे एकनाथ शिंदेंवर टीका केली, त्यानंतर पूर्ण तोडफोड एकनाथ शिंदेंवर.
कोण? नाही नाही, त्याच्याबद्दल तुम्ही बघितलेलं आहे. खरं तर कायदा, संविधान, नियम याच्या बाहेर कुणीच त्या ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला, मला, सगळ्या आजूबाजूच्या जनतेला जेवढा अधिकार दिलेला आहे संविधानाने, त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य प्रत्येकाचे असू शकतात, विचारधारा वेगवेगळी असू शकते, मतमतांतर असू शकतं, पण ते मांडताना आणि चर्चा त्याची होताना त्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होऊन आमच्या पोलीस खात्याला पण वेगळं काही काम कायदा सुव्यवस्था राखण्याचं निर्माण होणार नाही, याची पण काळजी, खबरदारी हे प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे.